भाऊ करता आम्ही बेरर चेक आहोत, सही केलेला चेक आहोत, जे लिहायचं आहे ते लिहू शकतात, अशा प्रकारची अवस्था आहे. त्यामुळे या भागाच्या विकासाकरता आपल्याला जे उद्योग हवे आहेत ते निश्चितपणे या ठिकाणी चरण भाऊंच्या माध्यमातून येतील आणि त्याकरता जी व्यवस्था करायची आहे ती व्यवस्था आपण निश्चितपणे करू. इथली MIDC आता ओसाड राहू देणार नाही हे निश्चितपणे मी आपल्याला सांगू इच्छितो. आज खरं म्हणजे आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात संत्रा होतो, आपल्या मिहानमध्ये रामदेव बाबांच्या कंपनीला जागा दिली आणि त्यांना सांगितलं संत्र्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये अनेक अडचणी आल्या, त्यांनी तो प्लॉट रद्द केला, मग पुन्हा त्यांना मिळाला. पण आता मला सांगताना आनंद वाटतो आहे की त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे, लवकरच त्याचं उद्घाटन होणार आहे आणि सर्व प्रकारच्या संत्र्यावर प्रक्रिया ही त्या ठिकाणी ते करणार आहेत. पण त्यासोबत तुमची जी इच्छा आहे की या काटोल मतदारसंघामध्ये संत्रा प्रक्रिया झाली पाहिजे, आजच तुम्हाला शब्द देतो, या ठिकाणी संत्रा प्रक्रिया करण्याकरता, उद्योग उभारण्याकरता सर्व प्रकारची सबसिडी आणि मदत महाराष्ट्राचं सरकार देईल, हे माझं वचन तुम्हाला या निमित्ताने आहे. बंधू भगिनींनो, हे सामान्य सर्वसामान्यांचं हित पाहणारं आपलं सरकार आहे. आपण पाहू शकतो या भागामध्ये राहणाऱ्या सर्व समाजाचा विचार आपण केला. या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे समाज आहेत त्यांचे समाज भवन आपण केले. रघुवी समाजाकरता इतके वर्ष भवनाची मागणी होती, अविनाश भाऊ माझ्याकडे त्यांना घेऊन आले होते. रघुवी समाजाच्या समाज भवनाला एका झटक्यामध्ये आपण 5 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. आणि काळजी करू नका, अजून पैसे लागले तर ते देखील आपण आचारसंहिता संपल्यावर देऊ. एक चांगलं भवन बनवू. कुणबी समाजाचं भवन आपण त्याकरता पैसे दिले, ते भवन देखील त्या ठिकाणी तयार झालं. वेगवेगळ्या प्रकारे समाजातले जे काही वेगवेगळे कामं आहेत ते आपण सातत्याने करतो आहे. आणि यासोबत मला सांगताना आनंद वाटतो, लोधी समाजाची मागणी होती आम्हाला सेंट्रल ओबीसीच्या लिस्टमध्ये न्या. आमचे या ठिकाणी ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज भैया अहिर यांच्याकडे आपण पाठपुरावा केला, त्यांनी शिफारस केली आणि ती शिफारस देखील आपण केंद्र सरकारला पाठवली. समाजातले जे वेगवेगळे घटक आहेत त्या घटकांना मदत करण्याचं काम आपण करतोय. आज आपण पाहू शकतो माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात या जिल्ह्यामध्ये रस्त्यांचं नेटवर्क तयार झालं. मोठ्या प्रमाणात मी मुख्यमंत्री असताना वेगवेगळ्या नगरपालिकांना आपण निधी दिला, पण काही ठिकाणी आमदारांचा विरोध होता, काही ठिकाणी अडचणी आल्या, त्यामुळे काही कामं राहून गेली असतील. पण आता चिंता करू नका, नरखेड सारखं जे आपलं शहर आहे, तुमची नदी असेल किंवा इथली विविध कामं असतील, मी तुम्हाला सांगतो, जास्त दूरचं सांगत नाही, मार्चच्या बजेटमध्ये तुमच्या मागण्या या सगळ्या मी पूर्ण करून दाखवील आणि या शहराचं चित्र बदलण्याकरता. आणि मोवाड सारखं आमचं छोटंसं शहर आहे, या शहरामध्ये पुरानंतर खूप अडचणी आहेत, या अडचणी देखील सोडवण्याचं काम हे निश्चितपणे आपलं सरकार या ठिकाणी करेल. बंधू भगिनींनो, आपलं जे सरकार आहे हे सामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं सरकार आहे. आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे सिंचनाच्या सोयी केल्या. आता नुकतंच मी या ठिकाणी कन्हान नदी वळण बंधाऱ्याला मान्यता दिली, 1880 कोटी रुपये त्याला आपण देतोय. त्यामुळे सावनेर, काटोल, नरखेड आणि कळमेश्वर या 4 तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी उपलब्ध होणार आहेत. खरं म्हणजे चरण भाऊ म्हणाले ते खरं आहे, मी कधी लहान स्वप्न पाहत नाही. ज्यावेळी मी समृद्धी महामार्गाचं स्वप्न बघितलं होतं, मी सांगितलं होतं जर नागपूरला देशाचं लॉजिस्टिक कॅपिटल करायचं असेल तर नागपूरला JNPTच्या बंदराशी जोडणारा एक महामार्ग करावा लागेल, एक फास्ट ट्रॅक मार्ग करावा लागेल. 55,000 कोटी रुपयाचा रस्ता, लोक मला वेड्यात काढायचे, या ठिकाणी 100 कोटीचा रस्ता होत नाही आणि तुम्ही कुठनं करणार आणि त्याचं लँड ॲक्विशन कसं करणार आणि सगळा नवीन रस्ता करायचा आहे, याला पैसा कुठनं आणणार. पण मी सांगितलं मी हे करणार आणि 5 वर्षामध्ये समृद्धी महामार्ग मी करून दाखवला. आज या समृद्धी महामार्गामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग आपल्याकडे यायला लागले. मागच्याच महिन्यामध्ये 20,000 कोटीच्या उद्योगाचं मी उद्घाटन केलं आणि 40,000 कोटी रुपयाच्या उद्योगाचं मी भूमिपूजन केलं. आणि आज एक मोठा लॉजिस्टिक हब आता आपण या नागपूरमध्ये तयार करतोय, नागपूर जिल्ह्यामध्ये तयार करतोय. देशातला एक मोठा लॉजिस्टिक हब या ठिकाणी आल्यामुळे हजारो हजारो तरुणांच्या हाताला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम मिळणार आहे. एक दुसरं स्वप्न मी बघितलं होतं 2015-16 साली गोसेखुर्द धरणाच्या खालून 62 TMC पाणी हे समुद्राला तेलंगणाकडे जातं आणि वाहून जातं, ते पाणी कोणाच्याही कामी येत नाही. हे पाणी आपण नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून वैनगंगा नदी तिथपासनं तर पैनगंगा आणि नळगंगा बुलढाणा जिल्ह्यापर्यंत नदीजोड प्रकल्प केला तर पूर्ण विदर्भ दुष्काळ मुक्त होऊ शकतो. आणि म्हणून 2019 पर्यंत त्याची सगळी संकल्पना मी तयार केली. 550 किलोमीटरची नवीन नदी तयार होते आहे. त्या ठिकाणी गोसेखुर्दच्या खालून ही नदी थेट बुलढाण्यापर्यंत जाणार आहे. आमचा नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, त्यासोबत यवतमाळ जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा, या जिल्ह्यातली 10 लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे, पाण्याखाली येणार आहे, इरिगेटेड होणार आहे आणि पाईप पद्धतीनं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत हे पाणी जाणार आहे. बंधू भगिनींनो, मला सांगताना आनंद वाटतो, पुन्हा मला उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. 2.5 वर्षामध्ये सगळ्या परवानग्या घेतल्या आणि त्याचं टेंडर मी काढलं. पुढच्या काळामध्ये 88,000 कोटी रुपये, 88,000 कोटी रुपयाचा हा देशातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प आपण या ठिकाणी पूर्ण करू आणि त्यानंतर विदर्भामध्ये दुष्काळ हा भूतकाळ होईल आणि संपूर्ण विदर्भ पाणीदार करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. त्यामुळे सामान्य शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं अशा प्रकारचं आपलं हे सरकार आहे. आज आपण पाहू शकतो, आपण शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला. 1 रुपयात पीक विमा दिल्यानंतर शेतकरी विचार करत होते, आम्ही 1 रुपयाच भरलाय, आम्हाला पैसे मिळतील का? या वर्षी शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 8,000 कोटी रुपये आम्ही दिले. शेतकऱ्यांचा 1 रुपया आणि त्यांना 8,000 कोटी रुपये आम्ही दिले. आपल्याला कल्पना आहे, माननीय मोदीजींनी किसान सन्मान योजना सुरू केली, 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात द्यायला सुरू केलं. आपण नमो किसान सन्मान योजना सुरू केली, आपणही 6,000 रुपये देणं चालू केलं, 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जातात. आता पुन्हा आपलं सरकार आलं की 12,000 नाही 15,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. एवढंच नाही, आपल्याला माहिती आहे अलीकडच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये शेतमालाचे भाव पडले आहेत. मागच्या वर्षी कापसाचा भाव पडला, सोयाबीनचा भाव पडला, हमी भावापेक्षा कमी भाव शेतकऱ्याला मिळाला. मी घोषणा केली होती शेतकऱ्यांना कमी भाव मिळाला आहे, आम्ही त्यांना त्या ठिकाणी मदत करू. हेक्टरी 5,000 रुपयाची मदत कापसाला आणि 5,000ची सोयाबीनला केली, थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे दिले. आणि आता तर आपण योजना आणली आहे, यापुढे कापूस आणि सोयाबीन याचा हमी भाव या हमी भावापेक्षा जितका कमी भाव शेतकऱ्याला मिळेल, मार्केटचा भाव हमी भावापेक्षा जेवढा कमी असेल त्यातला सगळा फरक राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. शेतकऱ्याला कुठेही नुकसान आम्ही होऊ देणार नाही.
आपण या ठिकाणी शेतकऱ्यांकरता योजना आणली. आमचे शेतकरी सातत्याने मला म्हणतात, साहेब आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या, रात्रीची वीज आम्हाला त्रास होतो, साप विंचू जनावर येतात, कशा प्रकारे जगायचं हा आमच्या समोर प्रश्न आहे. पण अशा प्रकारची परिस्थिती होती की सकाळी 365 दिवस दिवसा वीज देणं शक्य नव्हतं. मी राज्याचा ऊर्जा मंत्री म्हणून देशामध्ये पहिली शेतकऱ्यांकरता स्वतंत्र वीज वितरण कंपनी तयार केली. या कंपनीमध्ये 14,000 मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प सुरू केले, 2,000 मेगावॅटचे पूर्ण झाले. 18 महिन्यामध्ये हे सगळे प्रकल्प पूर्ण होतील आणि हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर 365 दिवस माझ्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तासाची वीज ही अखंडित पद्धतीनं आपण त्या ठिकाणी देऊ. आणि सोबत आपल्याला तर माहिती आहे, आपण आता विजेचं बिल 0 0 0 केलं आहे. आमच्या शेतकऱ्यांना बिल तर येतं, त्यांना आम्ही सांगतो तुमचं बिल इतकं आहे, पण ते बिल सरकारने भरलाय, आता तुमच्याकडनं घेणं किती? 0 0 0, एक पैसा घेणं नाही. आणि पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांकडनं विजेचं बिल घेतलं जाणार नाही, हा निर्णय आपण केला. आणि सोबतच आपण या ठिकाणी मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली आहे. आता नवीन कनेक्शन मागायची गरज नाही, थेट आम्हाला सौर कृषी पंप मागा. 10% पैसे भरले, 90% पैसे आम्ही भरू. पुढचे 25 वर्ष दिवसा वीज मिळेल, 25 वर्ष विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि त्यासोबत 5 वर्षाची गॅरंटी आमची, तुटफूट झाली तर आमची, चोरी गेली तर इन्शुरन्स काढून ठेवलेला आहे. त्यामुळे 25 वर्षाची तुमची काळजी मिटेल. अशा प्रकारची योजना राज्य सरकारच्या माध्यमातून आपण राबवतो आहोत. आमच्या शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतो. आणि आता तर आपण निर्णय केलाय, आमच्या चरण भाऊला तुम्ही निवडून दिलं, आपलं सरकार पुन्हा आलं की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. 7-12 कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो सगळ्या समाजाकरता आपलं समाज आपलं सरकार राबताय. समाजातले जे घटक आहेत, मग आमची अंगणवाडी सेविका असेल, आमची आशाताई असेल, आमचे कोतवाल असतील, आमचे पोलीस पाटील असतील, आमचे ग्राम रोजगार सेवक असतील, सगळ्यांच्या मानधनात वाढ करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आणि आज सातत्याने ज्या घटकाकडे कोणी लक्ष देत नव्हतं त्या घटकाकडे आपलं सरकार लक्ष देत आहे. आपले जे बांधकाम कामगार आहेत, या बांधकाम कामगारांकरता आपण त्या ठिकाणी बांधकाम कामगार मंडळ मी मुख्यमंत्री असताना सुरू केलं, त्या माध्यमातून त्यांच्याकरता योजना सुरू केल्या. आता बांधकाम मंडळाची नोंदणी झाली, कार्ड मिळालं की त्यांना 5,000 रुपये त्या ठिकाणी आपण देतो, त्यांना भांडी कुंडी देतो, त्यांना जेवणाची व्यवस्था करतो, त्यांच्याकरता 4 लाख रुपये घर बांधण्याकरता देतो, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकरता शिष्यवृत्ती देतो, उच्च शिक्षणाकरता पैसे देतो, ते दुर्दैवाने जखमी झाले उपचाराकरता पैसे देतो, ते त्या ठिकाणी निवर्तले तर त्यांना इन्शुरन्सचे पैसे देतो. म्हणजे ज्या बांधकाम कामगाराकडे कोणी ढुंकूनही पाहत नव्हतं, आज सर्व प्रकारची सामाजिक सुरक्षा, म्हणजे 60 वर्षाचा तो झाला तर त्याला पेन्शन सारखे पैसे मिळतील, ही व्यवस्था देखील बांधकाम कामगाराकरता आपल्या सरकारने आता या ठिकाणी केली आहे. आपल्याला माहिती आहे, मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं मंत्रालय सुरू केलं. ओबीसी मंत्रालयाच्या माध्यमातून ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली, ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती दिली. आता आपण ओबीसीचे 52 हॉस्टेल तयार केले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मुलांचं हॉस्टेल, एक मुलींचं हॉस्टेल तयार केलं. महाज्योती सारखी संस्था तयार केली ज्यातनं UPSC, MPSC याच्यामध्ये आपल्या पोरांचं सिलेक्शन सुरू झालं. ओबीसी समाजातलं प्रत्येक घटकाचं कल्याण करण्याकरता आपण या ठिकाणी योजना आणल्या आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन सुरू केलं. आमच्या आदिवासी समाजाकरता भगवान बिरसा मुंडा योजना आपण आणली. या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आमच्या गावापर्यंत, पाड्यापर्यंत, वस्त्यांपर्यंत सगळा विकास पोहोचवला आणि त्यासोबत आदिवासी समाजाकरता घरकुलांची योजना असेल, त्या ठिकाणी आदिवासी मुलांना आणि आमच्या अनुसूचित जातीच्या मुलांना केवळ आश्रमशाळेत शिकण्यापुरतं नाही, आम्ही सांगितलं आश्रमशाळा तर आहेतच, पण या मुलांना चांगल्या खाजगी शाळेमध्ये देखील शिकवलं पाहिजे. आणि म्हणून नामांकित शाळा, ज्या शाळेची फी 50,000 रुपये, 1 लाख रुपये आहे, अशा शाळांमध्ये त्यांचं शिक्षण आम्ही सुरू केलं. 50,000 आदिवासीची मुलं आज नामांकित शाळांमध्ये शिकतायत, SC ची मुलं नामांकित शाळांमध्ये शिकतायत. समाजातल्या प्रत्येक घटकाच्या जीवनात परिवर्तन आणण्याचं काम आपण केलं. आज मला सांगितलं पाहिजे, या ठिकाणी आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आपल्याला संदेश दिला देशामध्ये जर क्रांती घडवायची असेल, विकसित भारत जर तयार करायचा असेल तर या भारताची जी 50% लोकसंख्या आहे, आमच्या माता भगिनी यांना सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या क्रांतीचा केंद्रबिंदू करावा लागेल. आणि म्हणून मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दीदी पर्यंत 14 वेगवेगळ्या योजना केल्या. लखपती दीदी म्हणजे काय माहिती आहे? मोदीजींच्या योजनेमधनं रोजगार मिळवून आमच्या ज्या बहिणी वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवतात त्यांना लखपती दीदी म्हणतो. आपल्या महाराष्ट्रात आम्ही 11 लाख लखपती दीदी केल्या, आता 25 लाख करणार आहोत. मग 2028 पर्यंत 50 लाख आमच्या बहिणींना लखपती दीदी करणार आहोत. चरण भाऊ, तुम्हाला तर आमच्या बहिणी निवडून देणारच आहेत, तुमच्यावर जबाबदारी टाकतो. या मतदारसंघात किमान माझ्या 25,000 बहिणी लखपती दीदी झाल्या पाहिजेत. त्याकरता तुम्हाला जे पाहिजे ते देवा भाऊ तुम्हाला देईल, त्याची काळजी करण्याचं कारण नाही. आणि म्हणून मोदीजींचा मंत्र हा पुढे नेण्याकरता आपण देखील लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत आपल्या घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं तर तिच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या घराला सरकारच्या वतीनं आपण देतो. घरामध्ये मुलगी आली म्हणजे लक्ष्मी आली याचं प्रत्यंतर आमच्या घरी आलं पाहिजे. ही लेक लाडकी योजना आपण सुरू केली. एवढंच नाही, मुलींना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे. आपल्याला माहिती आहे उच्च शिक्षणाचं मोठ्या प्रमाणात खाजगीकरण झालंय. आज एखाद्याला आमच्या मुलीला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, MBA व्हायचं आहे, BBA व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, MSc करायचं आहे, PhD करायचं आहे, 1 लाख रुपये फी, 2 लाख रुपये फी, 5 लाख रुपये फी. घरी अवस्था अशी आहे, गरीबाच्या मध्यमवर्गीयाच्या घरामध्ये एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, आई बाप मुलीला बोलवतात, तिला म्हणतात, बाई आम्हाला एकाला शिकवण्याची ऐपत आहे, आम्ही दोघांना शिकवू शकत नाही, त्यामुळे तुझं तर लग्नच करायचं आहे, तू बाई घरी बस, तुझ्या भावाला आम्ही शिकवतो. अतिशय हुशार असलेली ती कन्या त्या ठिकाणी शिकू शकत नाही, पैशाअभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, आई बापांना सांगितलं, तुम्ही मुलीला शिकवू शकत नाही, तुमच्याकडे पैसा नाही, चिंता करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयात बसले आहेत, ते मामा तिची काळजी घेतील. आणि आम्ही मुलींच्या मोफत शिक्षणाचा त्या ठिकाणी निर्णय घेतला.
आता 1 लाख असो, 2 लाख असो, 5 लाख असो, कितीही मुलीची फी असली तरी महाराष्ट्राचं सरकार आणि महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बसलेले मुलीचे मामा हे त्या मुलीचं शिक्षण पूर्ण करतील. हा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आपण महिलांकरता ST मध्ये 50% कन्सेशन दिलं. आता मनोज भाऊ सांगत होते आमची STच जात नाही. काळजी करू नका मनोज भाऊ, आपण रस्ते करून ST करू, काही काळजीचं कारण नाही आहे. पण ST मध्ये 50% कन्सेशन आपण त्या ठिकाणी दिलं. जेव्हा आम्ही कन्सेशन दिलं, अर्ध तिकीट केलं, ST महामंडळाचे लोक धावत धावत आले, म्हणाले साहेब योजना बंद करा. अरे म्हटलं का बंद करायची? अरे म्हणाले साहेब आधीच ST डबघाईला आली आहे आणि अर्ध्या तिकीट म्हणजे आमची ST बंदच पडेल. आम्ही सांगितलं तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला पैसे देऊ, पण ही योजना चालवायची आहे. महिन्या दीड महिन्यापूर्वी ते पुन्हा धावत आले, म्हणाले साहेब काही झालं तरी योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे, आधी आले सुरू करू नका, आता म्हणता बंद करू नका. म्हणाले साहेब ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या बहिणींनी प्रवास करणं सुरू केलं की तोट्यात असलेली आमची ST आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे ही योजना तुम्ही बंद करू नका. मग मी जरा माहिती काढली, चाललं तरी काय आहे. माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात तालुक्याला जायचं आहे, जिल्ह्याला जायचं आहे तर तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते. तुम्ही गेले तिकिटे दुप्पट लागते आणि गेले की पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय करून येता आणि पैसे बर्बाद करून येता. मी गेली तर अर्ध्या पैशामध्ये घरचे पैसे वाचवून येते. त्यामुळे माझी लाडकी बहीणच आता बाहेर पडली आहे आणि महाराष्ट्र सरकारला त्या ठिकाणी दुवा देते आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला 1500 रुपये टाकण्याचा आम्ही निर्णय केला. जेव्हा योजना आणली त्यावेळी हे काँग्रेसचे लोक, शरद पवारांच्या पार्टीचे लोक, हे उबाठाचे लोक आमचा मजाक उडवायचे. अशी योजना असते का, हे तर होणारच नाही, हे तर जमणारच नाही, पैसे जाणारच नाही, हे तर तुम्ही खोटं सांगताय, तुम्ही जुमले करताय. त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे टाकून दिले. आणि बहिणींनो चिंता करू नका, याच्या पुढे पुन्हा सरकार आलं 1500 नाही 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये आम्ही टाकणार आहोत. पण मला बहिणींना सांगायचं आहे, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊही मार्केटमध्ये फिरताय.
हे काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, उबाठाचे, हे सगळे तुमचे सावत्र भाऊ योजना बंद कशी करायची, योजना अरे काय यांचं डोकं आहे बघा. आमच्या बहिणींना 2 पैसे मिळतात, त्याच्या विरुद्ध कोर्टात गेले, हायकोर्टामध्ये. कोण गेलं? नाना पटोले, काँग्रेसचे अध्यक्ष, यांचा अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या वतीनं कोर्टामध्ये गेला की लाडकी बहीण योजना बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, प्रवास सवलतीची योजना बंद करा, शिक्षणाची योजना बंद करा. आणि काय सांगितलं? म्हणाले या योजना म्हणजे सरकारी पैशाचा चुराडा आहे आणि म्हणून या योजना बंद करा. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही कोर्टाला सांगितलं आणि कोर्टाने देखील सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. पण बहिणींनो लक्षात ठेवा, चरण भाऊ आले तर सख्खे भाऊ आहेत, तुमचे पैसे वाढवण्याकरता हात वर करतील, आणि इतर कोणी आलं तर सावत्र भावाच्या गटाचा आहे, तुमची योजना बंद करण्याकरता आपला हात वर करतील. त्यामुळे तुम्हाला फैसला करायचा आहे, सख्या भावाच्या बाजूने उभं राहायचं की सावत्र भावाला मतं द्यायची. ही निवडणूक खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5 वर्षात विकासाचा जो रथ आपण सुरू केलेला आहे त्याची घोडदौड पुढचे 5 वर्ष अविरत थांबणार नाही याकरताची निवडणूक आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये या काटोल मतदारसंघातनं तुम्ही चरण भाऊला निवडून पाठवा. चरण भाऊच्या पाठीशी हा देवा भाऊ उभा आहे, चरण भाऊची गॅरंटी हा देवा भाऊ घेतो. या ठिकाणचं परिवर्तन करण्याची गॅरंटी मी स्वतः घेतो. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो. कमळाचं बटन दाबा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.